बरं, मला सांगा, गेली 3 टर्म या ठिकाणी विद्यमान आमदार राजन साळवी आमदार आहेत. आपल्या गावातील, आपल्या वाडीतील, प्रभागातील कामं झालेत का?
नाही झाले,
नाही झाले.
हां.
लय मागे आहेत. किती पाठिंबा आम्ही दिला पण काही कामं झाली नाही. हे समसेनाचा रोडचा ही काय काय कामं तशीच राहिली आमचे. हे समाज होता तर आत्ता केला कुठं, पण त्यांनी नाही केला, दुसऱ्यांनी केला.
बरं, रस्त्याची कामं झालेत का?
नाही झाले.
नाही झाले.
ही बघा किती पडून ते.
सगळे रस्ते खड्डे आहेत आमच्या इकडे.
बरं, येणाऱ्या विधानसभा मतदारसंघात या प्रभागातून आपल्याला विश्वास वाटतो की बदल होईल, परिवर्तन होईल?
हो.
हो, अशी वाटते शक्यता.
हां.
मला सांगा, राजन साळवी की Kiran Samant?
Kiran Samant.
Kiran Samant.
धनुष्यबाण की मशाल?
धनुष्य.
धनुष्यबाण.
येत्या 20 नोव्हेंबरला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून किरण उर्फ भैया सामंत यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी धनुष्यबाण.